दत्तगुरू दिसत नाही पण संकेत देतात. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो कधी कधी आयुष्यात एक प्रश्न मनात खोलवर घुसतो, मी इतका प्रार्थना करतो तरी देव शांत का आहे? न उत्तर, न दर्शन, न कोणताही चमत्कार, आणि तरीसुद्धा काहीतरी आतून सांगतात, मी एकटा नाही, दत्तगुरू असेच आहेत. ते समोर येत नाहीत पण आयुष्याला हळूच दिशा देतात. हा लेख त्या लोकांसाठी आहे ज्यांना वाटतं दत्तगुरू माझी परीक्षा घेत आहेत. खरंच घेत आहेत का? खरं सांगायचं तर ते परीक्षा घेत नाहीत, ते तयारी करून घेतात. दत्तगुरू थेट का दिसत नाहीत? दत्तगुरू दाखवणारे नाहीत, ते जागा करणारे आहेत. जर ते थेट समोर आले असते तर श्रद्धा राहिली नसती, भीतीने भक्ती केली असती, आत्मबळ वाढलं नसतं. म्हणून दत्तगुरू संकेतामधून बोलतात. कोणते ते संकेत? संकेत नंबर एक, अचानक मन शांत होणं. काहीही सुटलं नाही, समस्या तशीच आहे, पण तरी मन शांत आहे, ते नॉर्मल नाही. हा दत्तकृपेचा पहिला आणि सर्वात मोठा संकेत आहे. कारण दत्तगुरू आधी मनातून भीती काढतात आणि मग परिस्थिती हाताळायला लावतात. संकेत दोन, दत्त हा शब्दावर वारंवार दिसणं, ऐकू येणं. तू कुठेही असशील, गाडीवर, दुकानाच्या नावात किंवा कोणाच्या स्टेटसमध्ये, अनोळखी माणसाच्या तोंडून अचानक दत्त हा शब्द कानावर पडतो किंवा हा योगायोग नसतो. मन तयार झालं की गुरु स्वतःची आठवण करून देतो. संकेत तीन, लोक हळूहळू दूर जाणं हा सर्वात वेदनादायक संकेत आहे. लोक म्हणतात माझेच लोक बदललेत, पण सत्य वेगळं असतं. दत्तगुरू खोटे आधार काढून टाकतात, स्वार्थी लोक दूर करतात, भावनिक अवलंबित्व तोडतात, कारण तुम्हाला आतून स्वतंत्र व्हायचं असतं. संकेत चार, उत्तर मिळत नाही पण मार्ग सापडतो. तू प्रार्थना करतोस, मला काय करायचं ते सांग, उत्तर येत नाही, पण अचानक निर्णय क्लिअर होतो. एखादी भेट घडते, एखादा पर्याय उघडतो. दत्तगुरू शब्दात उत्तर देत नाही, ते मार्ग उघडतात. संकेत पाच, संकट वाढतं पण तू तुटत नाहीस. हे फार सपटेल आहे. जर त्रास वाढतोय, प्रश्न सुटत नाहीयेत, पण तू आतून कोसळत नाहीयेस, तर समज दत्तगुरू तुझी कॅपॅसिटी वाढवत आहेत. ते भार कमी करत नाहीत, ते खांदे मजबूत करतात. सर्वात मोठा गैरसमज, लोक समजतात दत्तकृपा म्हणजे पैसा, यश, चमत्कार. पण खरी कृपा म्हणजे भीती कमी होणं, निर्णयक्षमता वाढणं, एकटेपणातही स्थिर राहणं. जेव्हा मन शांत होतं तेव्हा आयुष्य आपोआप बदलायला लागतं. दत्तगुरूंची सर्वात शांत मदत, ते कधीच सांगत नाही मी केलं, ते असं करतात. चुकीचा मार्ग बंद, योग्य मार्ग उघडा, आणि क्रेडिटसुद्धा घेत नाही. म्हणूनच त्यांची मदत सायलेंट हेल्प असते. निष्कर्षातून एवढाच येतो की जर तुला वाटत असेल दत्तगुरू माझ्याशी बोलत नाहीत, तर लक्षात ठेव, ते बोलत नाहीत कारण ते तुला स्वतःशी बोलायला शिकवत आहेत.
मित्रांनो, शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी, तुमच्या किंवा तुझ्या आयुष्यात असा कोणता संकेत आला जो शब्दात सांगता येत नाही पण मला ठाऊक आहे, म्हणजे तुमच्या मनाला ठाऊक आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा किंवा कमेंटमध्ये ॲटलिस्ट श्री गुरुदेव दत्त तरी नक्की लिहा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.